हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी आज गुरुवारची ही पूजा मांडलेली अशी आणि साक्षात कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं स्वरूप घेतलं आज देवीनी. आणि हे कसं मांडलं ते आता मी तुम्हाला पुढे शेअर करेलच. तर इंट्रो शूट करायचा राहिला होता म्हणून मग केले, कारण मी साडी वगैरे नव्हती घातली सकाळी, आत्ता घातली आहे मस्त बांधणीची साडी घातली. याच्यावरचं ब्लाऊज काय अजून शिवलं नाही म्हणून मी हेच घातलं आहे, जे घरात ग्रीन कलरचं होतं कॉन्ट्रास्टमध्ये, त्याच्या काठांना ग्रीन कलरचं आहे ना म्हणून. आणि असा आहे माझा आजचा लूक. आणि हे बघा पूजा, आता तुम्हाला पुढं सगळं दाखवते, तर कंटिन्यू करा. आणि त्यानंतर मग आता मी सुवासिनींना पण बोलवते, तर ते हळदी कुंकू पण करून घेते. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा.
तर मागच्या वेळेसच्या प्रमाणेच या याही वेळेस मी देवीला हाईट देण्यासाठी दोन कलशचा वापर करते. तर खाली मी मोठी कळशी वापरली पितळी, त्यात मी पाणी भरले म्हणजे ती खालून हलू नये म्हणून, म्हणजे जड राहील. आणि वरती जो ठेवील तो मेन कलश राहणार आहे आपला. तर ही खाली मी मोठी कळशी ठेवली आणि त्याला ना मी अशी साडी साडीच्या अगोदरच मिऱ्या करून घेतलेल्या मी दोन्ही साईडने खालून आणि वरतून. आणि साडी घेतानाच मी अशी साडी निवडली की ज्याचे दो म्हणजे काठ दोन्ही साईडला सेमच असतील. म्हणजे काही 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 साड्यांचं असं असतं ना की खालचा काठ मोठा आणि वरचा काठ छोटा, तर तशा साड्या मग अशी साडी घालायची असेल ना देवीला तर तशी साडी यूज करून जमणार नाही, म्हणून मग दोन्ही साईडला सेम काठा असणारी साडी मी सिलेक्ट केली आहे. आणि इथे ना त्याच कलशला मी एक पट्टी लावून घेतली अशी लाकडी, आणि तिथे मी आता असं पिनअप करते, म्हणजे पदर हे सॉरी का खालच्या ज्या मिऱ्या आहेत ना, तर मला महालक्ष्मी स्वरूप करायचं आहे, म्हणजे कोल्हापूरच्या महालक्ष्मीची जी साडी असते ना तशी ब घालायची आहे. त्यासाठी मग मी इथे दोन्ही साईडला असे अगोदर पहिला पहिला काठ लावून घेतला त्या पट्टीला आणि त्यानंतर मी बाकीचे पण काठ तिथे लावण्याचा प्रयत्न करते. थोडंसं हार्ड जा गेलंच मला ते करायला, कारण का पट्टीची <laughs> हा साईज आहे ना नेमकी माझ्याकडनं छोटी झाली. थोडीशी मोठी जर पट्टी असती ना तर मग अजून छान झालं असतं, कारण साडीचे जे काठ आहेत ना एकदम स्ट्रेट बसले असते. तर मग मी काय म्हटलं आता जसं जेवढी हाईट आहे ना तेवढ्यानुसार अगोदर काठं करून घ्यावेत आणि मग नंतर जे मिऱ्या आहेत ना तर त्यामध्ये मला व्यवस्थित ॲडजस्ट करता येतील. तर मी इथे ना स्टेप स्टेपलरचा वापर करते, जे हे आहेत ना म्हणजे काठं ते पॅक करण्यासाठी. तर खूप सोपं जातं हे स्टेपलरने पॅक पण लवकर होतं आणि काढायला पण म्हणजे कपड्याला मारलं ना तर ते काढायला पण सोपं जातं. तर मला तर फार सोपं गेलं, म्हणजे ते पॅक करायला पण सोपं गेलं आणि मग नंतर ते काढताना पण एवढं काही हार्ड गेलं नाही. तर मग इथं पण मी ना मध्ये पण एक असं स्टेपलर लावायचा प्रयत्न करते, तर तिथे पण एक लावलं आहे मी म्हणजे, आणि परत ती काढली कारण का ना ती अशी व्यवस्थित बसलीच नव्हती त्याला. तर मग मी नंतर म्हटलं अगोदर हे बाकीचं साईड साईडचं करून घेऊ आणि नंतर मग बघू. आणि मग इथं ना मी आता पिन लावायचा प्रयत्न केला, पण तिथं पिन लावलीसुद्धा मी, पण नंतर ती पण मी काढून घेतली. तुम्हाला पुढे कळलंच, कारण ते ना खूप असा घोळ येत होता ती पिन लावल्यानंतर, असं सॉफ्ट सॉफ्ट दिसत आणि त्या मिऱ्या पण अशा एकदम छान दिसत नव्हत्या. तर मग मी ती परत पिन काढली आणि नंतर मग आता हे बाकीच्या जे खालच्या फ्लेअर आहेत ना, म्हणजे ज्या खालची जी घेर आहे ना तो सगळा पिनअप करून घेतला, म्हणजे हे करून घेतलं, काय म्हणतात स्टेपलरच्या पिनांनी मारून घेतलं. आणि त्यानंतर मी अशा पद्धतीच्या टाचण्या वापरते. ह्या ज्या मिऱ्या आहेत ना त्यामध्ये स्ट्रेट आणि टाईट ठेवण्यासाठी ते तशा प पद्धतीच्या ज्या बॉलच्या टाचणी नसते का तर ती वापरते. तर त्याने पण खूप इझी झालं मध्ये ते सगळं मला पॅक करायला. आणि त्यानंतर तर मग खूप लुक छान दिसत होता साडीचा. आणि साडीचा कलर हिरवा आणि काठाचा असं गोल्डन वगैरे होता तर खूप सुंदर होत वाटत होता. म्हणजे हिरवा म्हणजे हा प्रॉपर हिरवा पण नाही आहे, असा बॉटल ग्रीनसारखा थोडासा डार्किश शेड येईल हा, तर तो होता. तर त्याने कलर कॉम्बिनेशन तर खरंच खूप छान दिसत होतं. आणि सगळ्या मिऱ्या टाईट केल्यानंतरचा जो लुक होता ना साडीचा तो तर अगदीच भारी दिसत होता, कारण एकदम प्रॉपर जी आपण कोल्हापूरची महालक्ष्मीची साडी असते ना तर तशीच दिसत होती. आणि ही डबल केल्यामुळं ना ह्याच्या प्लीट्स पण जास्त आल्या होत्या. तर आता कोल्हापूरच्या महालक्ष्मीची जी साडी असते ना तर ते सिंगल ह्याच्यामध्ये लावतात ना, म्हणून त्यांची जरा प्लीट्स कमीच असतात. पण ही मी डबल लावली होती ना त्यामुळे माझ्या प्लीट्स जास्त आल्या होत्या आणि बरोबर मी हाफ मून असा शेप बनवला होता. त्यानंतर वरती मग मी दुसरा जो मेन कलश आहे ना तो लावला आणि त्यानंतर मग मी जो पिसाचा भाग आहे ना तो लावून घेते. तर मी ना काय केलं होतं, एक प्लास्टिकचं चौकोन झाकण होतं माझ्याकडे एका डब्याचं, तर ते झाकणला मी पॅक केला तो पीस आणि नंतर त्याच्यातून एक अशी दोरी टाकली होती लोकरीची. तर तर मग ते दोरी म्हणजे ती लोकर मागे बांधून घेतली कलशला आणि एकदम प्रॉपर जसं आपल्याला पाहिजे होतं ना तसंच ते हे टर्न आउट झालेलं आहे. आणि हे प्लास्टिकचं मध्ये लावल्यामुळे ना ते एकदम स्ट्रेट राहिलं आणि जर ते तसाच जर लावला असता ना पीस तर मग ते खालीवर झाला असता आणि त्याचा लुक पण मग बिघडला असता. त्यामुळे मग मी ती तशी जुगाड केला. त्यानंतर मग मी इथे सगळ्या ज्वेलरी घालायला घेतले. तर सगळ्यात अगोदर ठुशी घातली. त्यानंतर जे लक्ष्मीचा हार असतो ना, लक्ष्मीचं म्हणजे कॉईन्ससारखं असतं ते हार, तर तो घातला. मला ना आता हे पूर्ण असं गोल्डन करायचं आहे, म्हणजे सगळं आता तुम्हाला तर माहिती आहे महा कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे किती दागिने असतात, तर तेवढे पण दागिने मला तसे घालायचे होते. तर मग मी जे जे माझ्याकडं काही जे काही अवेलेबल होते ना तर ते सगळे घालायचा प्रयत्न करते. त्याच्या खाली एक असा लक्ष्मी हारसारखाच सेट आहे गजऱ्या ही गळ्यातल्याचा, तर तो घातला. त्यानंतर मग ही मोहन माळ आहे मोठी, ग सल सर पण म्हणतात त्याला, गलसर का सर असं काहीतरी, तर ती पण घातली. आणि तिनेच तर निम्म काम एकाच माळेने केलं, कारण ह्याच्यात नऊ का अकरा पदर आहेत. आणि त्यानंतर मग मी मोठं मंगळसूत्र घालायला घेतलं, पण ते खूप मोठं होत होतं ना, म्हणून मग ते सारखं असं गळत होतं, म्हणून मग ते का म्हणजे त्याला पण ॲडजस्ट करून घेतलं. अगोदर मी म्हटलं तिथंच काहीतरी अडकवून वगैरे ॲडजस्ट होतं आहे का पाहावं, पण ते तसं होत नव्हतं, म्हणून मग मी ती परत काढलं आणि मग त्याला लोकर बांधली आणि मग ते परत लावलं. जिथे मला लोकर लावायला जागा मिळाली तिथे लावले, पण मग त्याने थोडीशी ना हाईट कमीच झाली. त्या मोहनमाळेवरच ते मंगळसूत्र पडत होते, म्हणजे मोहनमाळेचा शेवटचा जो पदर आहे ना तो झाकला जात होता. पण मग मी विचार केला मग खूप जास्त मोठं होईल नाही तर मग एवढंच होईल, तर मग माझ्याकडं एकच ऑप्शन होता की हे असं दिसतंय ना तर हे असंच राहू द्यावं, म्हणून मग मी ते तसंच राहू दिलं. आणि त्यानंतर मग माझ्याकडे ही काय म्हणतात ती बाई बाई पण भारी देवामधला जो हे आहे ना म बोरमाळ मोहनमाळ काय म्हणतात त्याला सरचं ते सेट, तर तो पण होता माझ्याकडे, तर तो पण घातला. म्हटलं चला ठीक आहे, साडीवर पण मॅचिंग होतं आहे, ग्रीन आहे म्हणून. आणि ते बोरमाळ म्हणतात वाटतं बहुतेक, आता मला एक एक्झॅक्ट याचं नाव नाही आठवते, पण मग ते घाल घालायला घेतला तर त्याचा पण भरपूर गुंता झाला होता. ते काय होतं ना, ते सेट आपण ठेवून देतो जसं आलं तसंच, पण ते खूप जास्त पदर असल्यामुळे त्याची गुंता होतातच. मग मी ना अगोदर ते टाकून घेतलं आणि म्हटलं आता नंतर त्याला ॲडजस्ट करून घ्यावं. तर हे सगळे दागिने घातल्यानंतर तर खूप भारी दिसत होते एकदम, म्हणजे साक्षात महालक्ष्मीसारखंच दिसत होतं. तर तुम्ही तर पुढे पाहालच. तर आता इथं ना मी हे ॲडजस्ट करायचं बघते, म्हणून मी ते कमरेलाच बांधला होता तो सर, पण मग ते कमरेला ॲडजस्ट नाही झालं म्हणून मग ते परत वरती बांधला. त्यानंतर खालचं तर सगळं व्यवस्थित झालं होतं, पण जी मधली जागा आहे ना ती खूप अशी ती स्पेस अशी रिकामी रिकामी वाटत होती. मग अजून एक सेट घेतला आणि तो असा घातला, तर तो पण हा पण असा पुतळा हार नसतात का तशा पद्धतीचा सेट आहे हा, तर तो घातला. आणि तो घातल्यानंतर पण थोडीशी जागा मोकळी मोकळीच वाटत होती, तर तिथे पण मी एक सेट घेतलेला ॲडजस्ट करायला. पण आता हा ना ह्याची हाईट थोडी म्हणजे याची जी साखळी आहे ना ती थोडी कमी पडत होती, तर मग मला ना ह्याच्यात पण ॲडजस्टमेंट करावं लागणार आहे. तर मी तो वरचा सेट परत वरती केला आणि तिथे ना टाचण्यांनी हा सेट लावून घेतला आणि तो एकदम पॅक झाला होता. म्हणजे जो तो आपण पीस लावला होता आणि त्या पीसमध्ये त्या टाचण्या अशा खोसून दिल्या आणि त्यानंतर तो एकदम म्हणजे एकदम प्रॉपर पॅक झाला होता आणि त्याचा म्हणजे हलायचे चान्सेसच नव्हते. आणि ते घातल्यानंतर मग दागिन्यांचा सगळा लुक कंप्लीट झाला आणि खूप सुंदर दिसत होते. म्हणजे नुसते दागिने घातलेले आहेत ना तेवढंच इतकं छान दिसत होतं. आणि अजून तर पूर्ण देवीचा लुक बनवायचा बाकी होता. मग त्यानंतर मी जे काही पत्र्या असतात आपल्या ज्या पाच प्रकारचे पानं ठेवायचे असतात तर त्या पत्र्या पण लावून घेतल्या मी सगळ्या. त्यानंतर मग नारळ ठेवलं आणि मग ते बाकीचं सगळी पूजा म्हणजे जसं की मुखवटा वगैरे लावायचं ते पण. आणि नारळ ठेवल्यानंतर तर अजूनच भारी, म्हणजे मुखवटा लावायचीही गरज नाही, इतकं सुंदर दिसत होतं ते.
त्यानंतर मग मी मुखवटा घेतला त्याला लावायला आणि मुखवटा हा जो आहे ना तो एकदम सिम्पलवाले मुखवटे नाही आहेत का प्लास्टिकचे, तसाच होता तो माझ्याकडे. पण मी त्याचा ना मेकओव्हर करून त्याला कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं स्वरूप दिलं होतं मग आणि तो एकदम सेम सेम असं कोल्हापूरच्या महालक्ष्मीसारखा दिसत होता. तर तो लावला. आणि त्यानंतर आज मी दोन वेण्या आणल्या होत्या ही कोल्हापूरच्या आईसाठी, कारण मी त्या म्हणजे तो फोटो घेतला होता ना प्रेफरन्ससाठी, त्याच्यात भरपूर सारे गजरे वेण्या वगैरे लावलेले आहेत देवीला. पण मग मी दोन लावल्या आणि मग ते ते तेवढं लावल्यानंतर पण खूप सुंदर दिसत होता ना. आता ना पदर घ्यायचा होता, पण मी हे आता डबल फोल्ड करून घातली ना साडी, त्यामुळे मला पदरला थोडंसं स्ट्रगलच करावं लागलं. भरपूर वेळा ट्राय करून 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 मग शेवटी म्हटलं अगोदर ना हे गजरे लावून घ्यावेत, कारण एकदा का मग पदर लावला ना मग हे गजरे वगैरे लावता नाही यायचे. मग मी ते गजरे लावून घेतले. तर हे आर्टिफिशियलच आहेत, तर दोन्हीकडून दोन असे सोडले तर खूप सुंदर वाटत होतं ते सुद्धा. त्याने पण खूप छान लुक आला देवीचा. आणि त्यानंतर मग मी परत पदर लावायला घेतला. तर इतकी कसरत झाली ना माझी पदर लावण्या लावायला, कारण खूप वेळा ते मी काढलं घातलं काढलं घातलं, तर भरपूर वेळ माझा त्या पदरातच गेला. म्हणजे अख्ख्या ती साडी घालायला वगैरे दागिने घालायला एवढा वेळ नाही गेला जेवढा वेळ पदर लावण्यात गेला. तर असं असतं, एखादी पूजा आपल्याला पाहताना खूप सोपी आणि छान सिंपल सोबर असं मस्त वाटते डोळ्याला, पण ते करण्यामागचं स्ट्रगल आहे ना खूप जास्त असतं, खूप वेळ गेलेला असतो ते करायला. आणि कधी कधी ना आई Aambabai आपली परीक्षा पण बघत असते. तर मला तर वाटते मी ह्या परीक्षेत पास झालेले. तर आता तुम्हीच मला सांगा की ह्या परीक्षेत मी पास झाले की नाही, कारण पदार्थ खूप सुंदर पण लागला गेला होता आणि साडी तर एक नंबर दिसत होती देवीची घातल्यानंतर. आणि मला जे काही असं म्हणजे जसा लुक मला करायचा होता तो लुक मी अचीव केलेला आहे आणि खूप सुंदर झालं होतं माझं आजची पूजा. आणि असं दिसायला पण इतकं प्रसन्न वाटत होते आणि एकदम रिअल कोल्हापूरच्या महालक्ष्मीसारखी वाटत होती. खूप जणांनी माझं कौतुकसुद्धा केलं. मी जो व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्यावरती भरपूर अशा कमेंट्ससुद्धा आल्या. तर खूप छान झाली होती पूजा असं सगळे म्हणत होते. आणि त्यानंतर मग इथं गजरे वगैरे लावून घेतले, दोन्ही वेण्या लावल्या त्यानंतर. आणि आता कंप्लीट लुक आपल्या देवीचा झालेला आहे. तसं तर अगोदर सगळ्यात अगोदर म्हणजे ह्या पूजेत देवीचं म्हणजे कलशच मांडतात आणि त्यानंतर बाकीच्या ह्याची स्थापना केली जाते. तर त्यामुळेच मग मी अगोदर देवीचा कलश लावला आणि मग त्यानंतर बाकीची पूजा मांडून घेतली. आणि ते मध्यभागी जरा असे खोच दिसत होते ना, तर तिथे पण मी व्यवस्थित साडी पिनअप करून घेतली. त्यानंतर बाकीची पूजा वगैरे मांडून घेतली. तर अशा पद्धतीची पूजा मी मांडलेली. मस्त ज्या सिल्वरच्या समया आहेत ना त्या छोट्या छोट्या त्या दोन्ही समया लावल्या. मध्ये छोटंसं घंगाळं, त्यात फुलं वगैरे ठेवले. एक साईडला केळीच्या पानावरच केळी ठेवली आणि मध्ये जी रांगोळी मॅट बनवलेल्या आहेत ना मी छोट्या छोट्या त्या ठेवल्या अशा समोर पूजेच्या. एक साईडला लक्ष्मी महात्माची जी कथा आहे ती ठेवली पोथी आणि त्यानंतर मग ओटी ठेवली देवीची.
त्यानंतर गणपतीची लक्ष्मीची मूर्ती ठेवली, गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला, फळं ठेवले पाच फळं आणि ज्या पोथी मला आज संध्याकाळी हळदी कुंकवाला वाटायच्या त्या ठेवल्या, साखर ठेवली, पाणी ठेवलं देवीला आणि अशा पद्धतीने मस्त सागर संगीत अशी आजची पूजा झाली. त्यानंतर मग मी कहाणी वाचून घेतली, म्हणजे कथा वाचून घेतली आणि मला हे सगळं करता करता चार सहज वाजले होते दुपारचे. म्हणजे मला माझा दिवस लिटरली गुरुवार असला ना की दे ह्या पूजापाठमध्येच जातो. आणि त्यानंतर तुम्ही आता लुक बघू शकताय देवीचा किती सुंदर झालाय. त्यानंतर मी शेजारच्या काही बायका बोलवल्या होत्या हळदी कुंकवासाठी, तर त्यांना हळदी कुंकू देऊन घेतलं. तर आमच्या इकडे ना असं पाच बायका बोलवतात, त्यांना ही पोथी देतात, केळी देतात, त्यांना हळदी कुंकू देतात, गोड अन्न किंवा मग साखर वगैरे असं दिलं जातं. आणि मग त्यांचं त्यांना म्हणजे अशा पद्धतीने उद्यापन होतं हे गुरुवारचं. तर असंच आमच्या इकडं करतात आणि पहिल्यापासून मी असंच करत आलेली आहे. तर काही ठिकाणी मी बऱ्याच ठिकाणी रील्समध्ये वगैरे बघते तर खूप मोठं वेगळं काहीतरी केलं जातं, पण आमच्या इकडे असंच करतात ना, मग मी असंच केलं. कारण मग नंतर परत आता संक्रांतीचं पण हळदी कुंकू असताना मग तेव्हा आमच्या इकडं मोठं हळदी कुंकू केलं जातं. तर ह्या उद्यापनाला आपण सुवासीन, कुमारिका कोणालाही बोलवू शकतो, कारण कुमारिका पण मुली सहसा सगळ्याच मुली हे लक्ष्मीचं व्रत करत असतात आणि सुवासनी पण करतातच. तर त्यानंतर मग ह्या सुवासनींचं दर्शन वगैरे घेतलं.
ते साडी ती घालून छान आलं ते त्याच्यावर बसविते ना तू, त्याच्यामुळे ते चांगलं बसतं.
हम्म कलश दोन क- एक कळशी आणि मग छोटा कलश.
हा,
हा, ते मग तोंडाचा त्याचा आकार येतो ना त्याला.
छोटा कळस हा. त्याच्यामुळे छान वाटत होते.
हम्म खाली मोठी माझी पितळेची कळशी
हा,
ती बसविते ना.
नाही का ती, आणि मग वरती तांब्याचा कलश
वरती ती तांब्याच
आणि हे काय असं शिवून शिवून हे मॅट घेतलाय तू?
चिटकवला आपलं ग्लू गननी.
घरी चिटकवले तिने.
तर मी ना इथून म्हणजे दारातून मला जे दिसतील ना असे पाच जण बोलवले होते, तर दोन सुवासनी आणि तीन कुमारिका अशा बोलवल्या होत्या. कारण प्रत्येकाच्याच घरी आज उद्यापन असतं आणि प्रत्येकालाच प्रत्येकाच्या घरी जायला वेळ मिळत नाही आणि खूप घाई गडबड असते प्रत्येकाच्या मागं, कारण दिवसभराचा उपवास, पोथी, कथा, कहाणी, आरती, पूजा आणि ह्याच्यातच सगळा वेळ जातो. आणि त्यानंतर मग नैवेद्य वगैरे पण बनवायचा असतो. तर मी पण नैवेद्य बनवला. तर आज मी सिंपल असं वांग्याचं भरीत आणि भाकरी आणि गोड दूध असं नैवेद्य बनवला होता. कारण आज आहो पण नव्हते, आहो उशिरा येणार होते अकरा बारा वाजता. मग तोपर्यंत मग मी म्हटलं एकटीसाठी स्वयंपाक करायचा आणि मग मी एकटीसाठी आणि देवीसाठी <laughs> आमच्या दोघींसाठी स्वयंपाक बनवला होता. आणि मग गोड दूध वगैरे दाखवलं देवीला, गोड नैवेद्य, साखर तर सकाळीच ठेवली होती आणि फळं पण होते. आणि त्यानंतर मग भाजी भाकरीचा पण नैवेद्य दाखवला. त्यानंतर मग मी आणि बिट्टूने मिळून आरती केली आणि अशा पद्धतीने झालं माझं लक्ष्मी व्रताचं उद्यापन. तर असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.